नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. buldhana जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या प्रवक्त्या Beed जिल्ह्यातील घटनेबाबत बोलताना जयश्रीताई शेळके.
संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या धक्क्यातून अजूनही maharashtra सावरलेला नाही आणि आता पुन्हा एकदा Beed जिल्ह्यामधून मारहाणीचे आणि गुन्हेगारीचे प्रकार समोर येत आहेत. Beed जिल्ह्यातील वकील असणाऱ्या एका महिलेने केवळ ध्वनी प्रदूषण होतो म्हणून तक्रार दिली आणि या एका क्षुल्लक कारणावरून तिला नऊ ते दहा गावगुंडांनी बेदम मारहाण केली, बेशुद्ध होईपर्यंत मारले. महाराष्ट्रासाठी अतिशय लाजीरवाणी ही घटना आहे. एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणी म्हणायचं आणि लाडक्या बहिणींना सुरक्षा पुरवण्यामध्ये हे महायुतीचं सरकार अपयशी ठरलेलं आहे, हे मान्य केलं पाहिजे. अजूनही आरोपींना पकडण्यात यश आलेलं नाही. खरंच जर आपल्याला लाडक्या बहिणींची एवढी काळजी असेल तर एकदा बीडची ती आमची वकील भगिनी जी आहे तिच्या पाठीवरचे वळ पहा आणि आरोपींना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर मकोका कायद्यानुसार गुन्हे दाखल करा.